महामार्गावर चालत्या माल ट्रकमधील किमती मालाची धाडसी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. ही चोरी आठ फेब्रुवारीला पहाटे तीनच्या सुमारास वरवडे हद्दीत झाली होती. टेंभुर्णी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मुद्देमालासह चौघांना जेरबंद केले. या प्रकरणी जिंदावली भोंगळे वय बत्तीस, राहणार आझाद चौक, लोहारा, जिल्हा उस्मानाबाद यांनी फिर्याद टेंभुर्णी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या टोळीकडून केबल वायरचे बंडल, एक आयशर टेम्पो, एक टाटा कंपनीचा लहान टेम्पो व साबणाचे बॉक्स असा वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जिंदावली भोंगळे हे माल वाहतुकीचा व्यवसाय करतात. पुणे येथील कंपनीतून किमती केबल वायरचे बंडल असलेला माल त्यांना विजयवाडा, आंध्र प्रदेश येथे पोहोच करायचा होता. आपल्या माल ट्रकमधून हा माल घेऊन जात असताना वरवडे गावच्या हद्दीत आले. यावेळी आंतरराज्य टोळीने डाव्या बाजूने हेडलाईट बंद करून आयशर टेम्पो ट्रकच्या अगदी जवळ नेला व ट्रकमधील ताडपत्री फाडून ट्रकमधील माल प्रवासादरम्यान ट्रकमध्ये भरत धाडसी चोरी केली. पोलिसांनी वरवडे टोलनाका येथील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपासाची चक्रे फिरवली. त्यानंतर एक आयशर टेम्पो मागील दोन वर्षांपासून वारंवार पुणे हैदराबाद हायवेवर ये जा करीत असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर या गुन्ह्यातील आयशर टेम्पो क्रमांक ए पी नऊ एक्स बावीस त्र्याऐंशी पुन्हा टेंभुर्णीच्या दिशेने येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर सापळा रचून पोलिसांनी हा टेम्पो पकडला. टेम्पोतील श्रावणलाल विष्णुराम झाट वय बत्तीस, बुधाराम दुर्गाराम खुमोद वय एकोणचाळीस, सुरेश बाबूलाल चौधरी वय अठ्ठावीस, राजूराम खिशालराम जाट वय एकोणतीस, चौघेही राहणार बिलाडा, जिल्हा पाली, राजस्थान यांना अटक करण्यात आली. या आरोपींनी टेंभुर्णी हद्दीत विद्युत मोटारी चोरी केल्याची माहिती दिली आहे. त्यांच्यावर भंडारा, पुणे, सोलापूर येथे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यात पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील व टेंभुर्णी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे police sub inspector Kuldeep Sontakke व त्यांच्या पथकाने यशस्वी तपास केला आहे.